मुंबई येथे सुरू असलेल्या सकल मराठा समाजाच्या आंदोलनाला साथ देण्यासाठी खेड तालुक्यातील गावागावातील मराठा बांधव पुढे सरसावले आहेत. आंदोलनस्थळी गेलेल्या समाज बांधवांना अन्न पाण्याची कमतरता भासत आहे. मुंबईमध्ये काही हॉटेल्स, खाऊगल्ली राज्यकर्त्यांनी बंद केल्याची बाब समोर येत आहे. त्यामुळे खेड तालुक्यातील अनेक गावातील मराठा समाज बांधवांनी घराघरातून चटणी भाकरी, पाणी बाटल्या, तांदूळ, डाळ, भाजी, बिस्किट पुडे, फरसाण, कोरडा शिदा तसेच इतर आवश्यक जीवनावश्यक साहित्य गाड्यांमध्ये भरून मुंबईकडे रवाना केले आहेत. खेड तालुक्यातील पन्नास पेक्षा अधिक गावातून हा शिदा पाठवण्यात येत आहे. सर्वच गावांनी याबाबतचे व्हिडिओ पुणे लाईव्हकडे पाठवले आहेत. त्यातील काही व्हिडिओ आपण या बातमीपत्रातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. दरम्यान यातील काही गावातील नागरिकांशी पुणे लाईव्हच्या प्रतिनिधींनी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी काय सांगितले जाणून घेऊयात.
असा मोर्चा चालू आहे. तर या ठिकाणी आपलं जे फडणवीसचं सरकार आहे यांनी आपल्या लोकांवरती अशी वेळ आणलेली आहे की त्या ठिकाणी त्यांना खाण्यासाठी अन्न नाही, पिण्यासाठी पाणी नाही.
हा तिथं आंदोलन चालू आहे, त्याच्यासाठी मौजे गुंडाळवाडी आणि परिसरातील सर्वसामान्य नागरिकांनी, शेतकऱ्यांनी त्यांच्यासाठी चटणी भाकर, पाण्याचे बॉक्स, केळी, फरसाण असं विविध प्रकारचं खाद्यपदार्थ त्यांना घेऊन चाललेले आमचे चार गाड्या आहेत.
मनोजदादा जरांगे पाटलांचं आंदोलन हे आझाद मैदानावर चालू आहे. ह्या महाराष्ट्र शासन शासनाने तेथील दहा किलोमीटर परिसरात हॉटेल, पाणी सर्व बंद केलं आहेत. त्यानिमित्ताने तमाम महाराष्ट्र महाराष्ट्रातून प्रत्येक गावाखेड्यातून आमच्या मराठी बांधवांना आम्ही केळी, फरसाण, पाणी बॉटल, भाकरी हे भरून प्रत्येक गावागावातून जात आहेत. असंच प्रत्येक गावागावातून द्या योज नियोजन.
आंदोलनासाठी खूप संघर्ष करावा लागलेला आहे आणि आत्ताही जरांगे पाटलांचं आंदोलन मुंबईमध्ये चालू आहे. सरकार काही त्याला म्हणजे वेटेज देत नाही आणि त्यामुळं आपण सगळे एक असल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. म्हणून जी लोक तिथे आंदोलन करतायत त्यांच्यासाठी चटणी, भाकरी, पाण्याच्या बॉटल, इतर खाद्यपदार्थ खेड तालुक्यातील बुरशेवाडी आणि गुंडाळवाडी या आणि पंचक्रोशी इथल्या लोकांनी खाद्यपदार्थाच्या दोन तीन तीन चार गाड्या आम्ही आता पाठवतो आहे आणि आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
एक मराठा, एक मराठा.
त्याचं कारण पण तसं आहे, कारण वर्षानुवर्ष आज जर पाहिलं तर मराठी लोकांचा संघ संघर्ष हा खूप मोठा आहे आणि शासनाला आमची विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर स आम्हाला आरक्षण द्या.
हे मागे.
मी डॉक्टर सतीश दराडे, मी ओबीसी समाजातून येतो. मी वंजारी समाजाचा घटक आहे. परंतु मी माझे मित्रपरिवार बरेच शाळेत असताना वगैरे पाहिलेले आहेत, ज्यांना अगदी नव्वद टक्क्याच्या वरती मार्क्स असून सुद्धा ती लोक वंचित राहायची, कारण परिस्थिती नसायची वगैरे. असे बरेच उदाहरणं आहेत.